हर हर महादेव म्हणत पुण्यासह देशात आज महाशिवरात्रीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. मी सध्या पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरात आहे आणि आपण जर बघितलं तर पहाटेपासूनच भक्तांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आकर्षक फुलांनी सजवलेला हा गाभारा आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची मोठी रीघ आज सकाळपासूनच या मंदिरात आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचा इतिहास जर आपण बघितला तर जवळपास सतराशे चाळीस पासनं हे मंदिर आहे आणि त्यानंतर पुढे हे मंदिर जे आहे आपण बघितलं तर पूर्ण दगडाचं बनलेलं मंदिर, ज्याला एक ऐतिहासिक महत्त्व जे आहे ते देखील प्राप्त झालेलं आहे. पेशवे काळात देखील या मंदिराची स्थापना केली करण्यात आली होती आणि त्यानंतर सातत्याने अनेक देशाच्या भागातून कानाकोपऱ्यातून पुण्यात जो कोणी येतो तो ओंकारेश्वरच्या मंदिरात येतो, दर्शन घेतो आणि अनेक जे उत्सव आहेत ते या ठिकाणी आपल्याला पार पडलेले पाहायला मिळतात. आज सकाळपासूनच आपण जर बघितलं तर मंदिर जे आहे ते महादेवाला अभिषेक घालण्यात आला होता. महादेवाची पिंड जर आपण बघितली तर भव्य अशी पिंड आहे, त्याच्यावर बेल असतील, फुलं असतील, या ठिकाणी आरास जी आहे ती देखील फुलांची केलेली आहे आणि एकंदरीतच अभिषेक झाला त्यानंतर पहाटेपासूनच गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.